बुलेटिनच्या सुरुवातीला एक धक्कादायक बातमी. अमरनाथ यात्रेला जाणाऱ्या भाविकांवरती काळानं घाला घातलेला आहे. यात्रींना घेऊन जाणारी बस दरीत कोसळली आहे आणि यामध्ये 16 जणांचा मृत्यू झालाय, तर 30 जण जखमी आहेत. जम्मूतील बनिहाल इथं ही घटना घडलेली आहे. योगेश माने आमचे प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. योगेश, काय तपशील मिळतात?
रेश्मा, ही बस जम्मूवरून पहलगामच्या दिशेने सुरू जात होती. त्याच वेळेला बिहान जवळ ही घटना घडलेली. या बसमध्ये साधारण 50 ते 60च्या आसपास प्रवासी असावेत असा एक अंदाज जो आहे तो वर्तवण्यात येतोय. त्यातले 16 प्रवाशांचा मृत्यू झाल्याची जी बातमी आहे ती मिळते आणि 24 प्रवासी जे आहेत ते जखमी आहेत.
बरं.
कदाचित हा आकडा जो आहे तो वाढण्याची सुद्धा शक्यता आहे. आता सध्या तरी दरीमध्ये रेस्क्यू टीमचं काम सुरू आहे की आणि कोणी वाचलेत का, त्यांना काढण्याचं काम सुरू आहे.
बरं.
एक्झॅक्ट हा आकडा किती आहे आता जरी 16 जरी असला तरी हा आकडा वाढू शकतो.
योगेश, कुठले हे सगळे यात्रेकरू होते हे कळू शकलंय?
रेश्मा, आता प्राथमिक जी माहिती मिळते त्यानुसार आता सध्या जखमी आणि मृत्यूचे जो आकडा आहे तो मिळतो. जवळच्या उपचार केंद्रामध्ये यांना हलवण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. मात्र हे कुठल्या भागातले किंवा कुठल्या राज्यातले प्रवासी आहेत हे मात्र अद्याप कळालं नाहीये.
निश्चित योगेश, अपडेट्स घेत राहू तुझ्याकडून. तुर्तास धन्यवाद. तेव्हा अमरनाथ यात्रेकरूंवरती काहीच दिवसांपूर्वी दहशतवाद्यांचा हल्ला झाला होता आणि त्यानंतर पुन्हा एकदा अमरनाथच्याच यात्रेकरूंवरती काळानं घाला घातलेला आहे. त्यांची अख्खी बसच्या बस दरीत कोसळलेली आहे, ज्याच्यामध्ये आतापर्यंत 16 जणांचा मृत्यू झालेला आहे. अजूनही मदत कार्य आणि शोधकार्य इथं सुरू आहे. 35 जण जखमी झालेत, ज्यांना जवळपासच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलंय. अत्यंत धक्कादायक अशी ही घटना आहे. अमरनाथ यात्रेकरूंवरती हा सगळा काळा दिवस कोसळलेला आहे असं म्हणायला हवं. एकूण 30 ते 35 जण या जखमी आहेत. जम्मूतील बनिहाल इथली ही संपूर्ण दुर्घटना आहे. अपघाताचं कारण अजून कळू शकलेलं नाहीये. जम्मू श्रीनगर महामार्गावरील ही संपूर्ण घटना. या घटनेनंतर तातडीनं रेस्क्यू ऑपरेशन सुरू करण्यात आलंय आणि भाविकांना बाहेर काढण्याचे देखील प्रयत्न सुरू आहेत. जखमींना दरीतून बाहेर काढून तातडीनं रुग्णालयात दाखल केलं जात आहे. ही बस अमरनाथ यात्रेच्या भाविकांना जम्मूहून पहलगाम इथं घेऊन जात होती आणि रस्त्यातच हा दुर्दैवी अपघात घडलाय.